Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ठमके खून प्रकरणातील पाहिजे आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर 91/2024, भादवी कलम 302, 4/25, कलम 135 प्रमाणे दिनांक 18/2/2024 रोजी दाखल आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी प्रफुल्ल पाटील हा दारणा सांगवी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे फिरत आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे व पोलीस निरीक्षक विजय पगारे यांना देऊन त्यांना पथक तयार करून रवाना केलाय. सदर पथकाने मिळालेल्या बातमीवरून प्रफुल्ल उर्फ सोनू विजय पाटील, वय वर्ष 21, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक या सापळा लावून दारणा सांगवी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथून पकडून ताब्यात घेतलाय व त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. सदर पाहिजे आरोपितास पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक विजय पगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक विष्णू उगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, पोलीस नाईक विशाल देवरे, प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार समाधान पवार, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुक्तार शेख, पोलीस अंमलदार अनुजा येवले अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.